ठाण्यातील टेंभी नाका परिसरात बनावट जन्म दाखला आणि शाळा सोडल्याचे दाखले तयार करणारे मोठे रॅकेट उघड झाले आहे. सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बिनू वर्गीस यांच्या अचूक माहितीमुळे ही कारवाई शक्य झाली. आनंद दिघे आश्रमाच्या मागे हे गैरकृत्य सुरू असल्याची माहिती मिळताच डॉक्टर वर्गीस यांनी झोन एकचे डीसीपी सुभाष भुरसे यांना याबाबत कळवले. त्यानंतर ठाणे नगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भरत चौधरी यांच्या आदेशानुसार पी एस I Deepak Khedkar यांच्या पथकाने सापळा रचला. कारवाई दरम्यान पारस ग्राफिक्स, कॉम्प्युटर टायपिंग आणि झेरॉक्स सेंटर येथे पोलिसांनी छापा टाकला आणि एक महिला ग्राहकाला बनावट जन्मदाखला देताना रंगेहात पकडले. रॅकेटचा पर्दाफाश करण्यासाठी डॉक्टर बिनू वर्गीस यांनी स्वतःचे नाव देऊन प्रयोग केला. धक्कादायक बाब म्हणजे फक्त तीस मिनिटात आणि केवळ एक हजार रुपयांत त्यांना महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभाग आणि बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या नावाखाली बनावट जन्मदाखला तयार करून देण्यात आला. या प्रकारामुळे प्रशासन आणि नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. एवढ्या कमी वेळेत आणि सहजतेने बनावट सरकारी कागदपत्र तयार होत असल्याने या रॅकेटचे जाळे किती मोठे आहे याची कल्पना येते. सध्या या प्रकरणी एफ I R दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील तपास सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. या प्रकरणामुळे सरकारी कागदपत्रांवरचा विश्वास आणि सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. तपासातून या रॅकेटशी संबंधित इतर व्यक्ती आणि मोठ्या जाळ्याचा उलगडा होण्याची शक्यता आहे. या प्रकरणाचा तपास ठाणे पोलीस प्रशासनाने जलद गतीने करून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, असे आश्वासन दिले आहे.